विराजमान सर्व सन्मान्य माननीय गणमान्य, ज्यांचा आपण आज सन्मान करत आहोत ते केदुजी देशमाने सर, त्यांचे आई वडील, त्यांचे कुटुंबीय आणि शिक्षक समितीचे सर्व बहादर बंधू भगिनी, आई बहिणी, आदरणीय केद केदुजी देशमाने यांचा सन्मान या ठिकाणी होत असताना, सेवापूर्ती सन्मान या ठिकाणी होत असताना आपण बहुसंख्य उपस्थित आहात. आपण बऱ्याच वेळापासून सन्मान्य देशमाने सरांच्या जीवनाच्या बाबतीत, त्यांच्या संघर्षाच्या बाबतीत, ते शिक्षक म्हणून जे कार्य केलं, त्या संघटनेचे पदक त्यांनी काम केलं, त्याच्याबद्दल या ठिकाणी सर्वांनी ऐकलं आहे. पण मी पाहिलेला केदुजी देशमाने मंत्रालयात जेव्हा ग्रामविकास विभागात आणि शालेय शिक्षण विभागात आणि काही लोक जायचो तर या तिघापैकी देवाजी नाना, बोरसे पाटील आणि देशमाने सर यांच्यापैकी एक जण जरी नसलं तरी उपसचिवापासून सचिवापासून लोक उपचारायचे, एक टोपी तुमची गायब आहे म्हणे आज, एक टोपी दिसत नाही. आणि एक हृदय प्रसंग एवढा विचित्र आहे, डिसेंबर दोन हजार बारा मध्ये आदरणीय देवाजी नानांचं निधन झाल्यावर ज्यावेळी आम्ही ग्रामविकास मंत्रालयात गेलो होतो त्यावेळी दोनच टोप्या हजर होते, आम्ही काही लोक मागे होतो आणि उपसचिव महोदयांनी विचारलं का एक टोपी कुठे आहे? आम्ही म्हटलं आदरणीय देवाजी नानांचं निधन झालं तर संपूर्ण ग्रामविकास मंत्रालयातलं वरचा दुसऱ्या मजल्यावर कक्ष उभा राहिला आणि देवाजी नानांना सर्वांनी त्या ठिकाणी श्रद्धांजली वाहिली. असं तिघांनी त्या मंत्रालयामध्ये आपलं वजन निर्माण केलेलं होतं. हे होतं हे नेतृत्व, एक मितभाषी. तसं मागच्या वेळेस राज्याचं अध्यक्षपद मिळताना केदुजी देशमाने आणि मी आम्ही समोरासमोर निवडणुकीला उभं होतो. विदर्भाला एकोणीसशे साठ मध्ये बासष्ट मध्ये संघटना स्थापन झाल्यावर विदर्भाच्या वाट्याला कधी अध्यक्षपद आलं नाही आणि सर्वांनी माझ्यासारख्या लहान माणसावर विश्वास टाकून अध्यक्षपद दिलं. पण देवाजी नानांच्या आशीर्वादानं काळूजी बोरसे पाटील यांच्या समर्थ नेतृत्वात आणि आदरणीय उदयदादा शिंदे यांच्या विश्वासानं ज्या पद स्वीकारलं त्यामागे एक केदुजी नानांचा एक मोठा हात आहे. त्या सर त्यांचं सेवानिवृत्त आयुष्य निरामय आरोग्य जावो अशी राज्याच्या वतीनं त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. सोबतच दोन दोन तरुण तुर्क या ठिकाणी आपले आमदार महोदय आहे. हे व्यासपीठ जरी या शिक्षकाच्या प्रश्नाचं नाही आहे सर, शिक्षकाच्या आर्थिक बाबतीचे शिक्षकाचा एकही प्रश्न या ठिकाणी महत्वाचा असून मांडत नाही, पण विद्यार्थ्याच्या प्रश्नाबद्दल आज आपण दोघांनी लक्ष घालावं. सत्तावीस पासून अधिवेशन आहे. गणवेश योजना महाराष्ट्रात विद्यार्थ्यांसाठी लागू झालेली एक राज्य एक गणवेश योजना आमच्या जीवावर उठली आहे. शंभर रुपये कोणीतरी गणवेश शिवून देतो का याचा आपण दोघांनी विचार केला पाहिजे. तीनशे रुपयाचा गणवेशचा कापड येत आहे आणि शंभर रुपये गुरुजीला म्हणतो बाबा तू शिकून द्या, असं शक्य आहे का? कोणीतरी गावामध्ये स्काउट गाईडचा फुलपॅन्टचा गणवेश शंभर रुपये त्यात शिवून द्यायला देणार नाही साहेब, याचा विचार केला पाहिजे साहेब. आणि उद्या जेव्हा आम्ही एक तारखेला शाळेत जाऊ, पंधरा तारखेला तुमच्या भागातल्या शाळा सुरू झाल्या, पहिल्या दिवशी गणवेश द्यायचा नियम आहे. आज आज एकवीस तारीख असताना.
विदर्भ वगळता, विदर्भाच्या शाळा सुरू व्हायच्या आहेत, विदर्भ वगळता कोणत्याही विद्यार्थ्याला गणवेश मिळालेला नाही साहेब. आज आमचा दिवस आहे, इतके दिवस शाळा सुरू झाली. नंतर विद्यार्थी शिक्षक संच मान्यता, आमदार तांबे साहेब तुमचंही नाव त्याच्यामध्ये आहे. संच मान्यतेची मान्यता घेताना आमदार महोदय उभे होते, त्यांनी आम्हाला जी आर मध्ये लिहून दिलेलं आहे. पण मी माहितीच्या माहिती मागितली, आपण त्या ठिकाणी नाही, स्पष्ट खोटं लिहिलं आहे जी आर मध्ये. तर लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन आणि शिक्षक संघटनांना विश्वासात घेऊन आणि संच मान्यता जी आर काढला, हे साफ खोटं आहे. आज महाराष्ट्रात अशी विचित्र स्थिती निर्माण झाली आहे, वीस विद्यार्थ्यावर रेग्युलर शिक्षक महाराष्ट्रात राहणार नाही, वीस विद्यार्थ्यामागे एक शिक्षक रिटायर्ड राहणार आहे आणि तो रिटायर्ड शिक्षक काय शिकवेल याचा विचार केला पाहिजे. असे अनेक शासन निर्णय आहेत जिथं छत्तीस विद्यार्थ्यावर तीन शिक्षक मिळायचे, यानंतर अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यावर तीन शिक्षक मिळणार आहे. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राची शैक्षणिक गुणवत्ता राहील का? आणि कालांतराने शिक्षकां विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेसाठी हे शिक्षक जबाबदार, हे खापर आम्हाला फोडलं जाईल आणि हे खापर फोडणं आम्हाला मान्य होणार नाही, याचा विचार आदरणीय महोदय केला पाहिजे. शेवटचा मुद्दा, आम्हाला कधीतरी विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी मोकळीक द्या. आमची आर्त मागणी आहे, शिक्षकांना शिकवू द्या, विद्यार्थ्यांना शिकू द्या, परंतु नवभारत साक्षरता अभियानाच्या नावाखाली अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस वर्षाच्या प्रौढांना शिकवता शिकवता आज आमची मुलं निरक्षर राहायची वेळ झाली, याचा विचार करावा. या सत्काराच्या कार्यक्रमात हे तीन मुद्दे उपस्थित केले, औचित्याचा भंग केला तरी मला त्याची तमा नाही, क्षमा मागतो. जय हिंद, जय समिती.